घातला किल्ला महाराजांनी, तो वीर रत्न तानाजी मालुसरे या वीराने हा गड सोडवला. महाराज आग्र्यावरनं एक आपण चातुर्य सोळाशे सहासष्ट मध्ये आपण चातुर्य दिन साजरा करतो. आग्र्यावरनं सुटका, महाराज आग्र्यावरनं सुटले, राजगडाला आले आणि भेटी केली बाळ शिवराजे तेवढा कोंढाणा स्वराज्यामध्ये घ्या, ही स्वराज्याची जखम आहे आणि स्वराज्यावर आलेलं संकट आहे. म्हणून तितक्यात तानाजी मालुसरे चार फेब्रुवारी आणि तानाजी मालुसरेंनी मुजरा केला, राज आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं असं म्हणून पाचशे मावळे दिले. आणि गडावरती दोन हजार सैन्यांचा मोगलांचा कडक बंदोबस्त असताना दोन हजार सैन्यांचा पराभव केला आणि आठशे सैन्य एकट्या तानाजी मालुसरेंनी कापलं. आणि त्यामध्येच तानाजी मालू उदयभानानं आक्रमण करून दुर्दैवानं तानाजी मालुसरेंच्या ढालीवर वार झाला आणि तानाजी मालुसरेंची ढाल तुटली. मग शेला किती टिकणार होता? अरे कमरेच्या काढून शेल्याला, कमरेच्या काढून शेल्याला, शेल्यावर घेतो वाराला आणि इंच इंच झकमा अंगाला, रक्तानं वीर न्हालेला. आणि लढता लढता तानाजी मालुसरे या ठिकाणी दारार तीर्थी पडले. उदयभानूचा तलवारीचा वार झाला आणि दारार तीर्थी पडले आणि मग मावळे पळू लागले. सूर्याजी म्हणतो मावळे का पळतायत? पहाट झाली होती आणि पहाटेच्या चांदण्यामध्ये सूर्याजी परतीच्या दोरावर गेला आणि सूर्याजी परतीच्या दोरावर म्हणतो अरे हिजड्यांनो पाठीमागे फिरा, तुमचा बाप रक्ताच्या थरोळ्यात मरून पडलाय, मी परतीचे दोर केव्हाच कापून टाकले. साठ मावळे दरीत कोसळून मेले, पण सूर्याजीनं जाऊन कल्याण दरवाजा उघडला आणि ऐंशी वर्ष शेलार मामानं ऐंशी वर्ष शेलार मामानं उदय भानूला ठार मारला आणि तानाजी मालुसरेंच्या रक्तानं स्वराज्याचा भगवा फडकला आणि गड स्वराज्यात आला. म्हणून या ठिकाणी महाराजांनी गडातला गड गेला आणि त्या ठिकाणी दोन्ही दोघे वीरांना महाराजांनी राजगडावर नवीन दोन्ही वीरांना विराजमान केलं आणि या ठिकाणी दोन्ही वीरांना उदयभानूच्या प्रेताला अग्नी दिलं आणि तानाजी मालुसरेंच्या प्रेताला पालखी सजवली आणि त्या ठिकाणी अवसनासाठी पालखी राजगडावर नेली आणि राजगडाच्या खंडोबाच्या माळाला विसावा दिला आणि त्यांच्या मूळगावी तानाजी मालुसरेला उमरटला अग्नी दिलं. आणि या ठिकाणी महाराजांनी गडाची कोंढाणा उर्फ नोंद केली. अरे मावळ्यांनो अशी रडताय काय? आजपासून या गडाचं नाव राजे म्हणाले गेले गड आला पण. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की हर हर.